सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत, ठाकरे गटाच्या नेत्या. सुषमाताई, कसं पाहता तुम्ही या अटकेकडे?
नाही, ही अटक एका अर्थाने प्रशांत कोरटकरला जेवढा शक्य आहे तेवढा प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न केला सरकारने.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे आज प्रशांत कोरटकरच्या अटकपूर्व जामिनाची सुनावणी होती. कदाचित त्याचा अटकपूर्व जामीन आता फेटाळला असेल, त्यामुळे नाईलाजाने त्याला सरेंडर होणं गरजेचं होतं.
हं.
त्यामुळे याच्यामध्ये महाराष्ट्र पोलिसांचं काही कौतुक नाही.
हं.
विशेष म्हणजे जेवढे आतापर्यंत आरोपी पकडले गेले ते आयदर उत्तर प्रदेशमध्ये पकडले गेले किंवा आता हे तेलंगणामध्ये.
हं, हं.
महाराष्ट्रात आरोपी पकडले जात नाहीत, महाराष्ट्रात आरोपी स्वतःहून हजर होतात.
हं.
त्यामुळे महाराष्ट्र गृह खात्याचं फार मोठं क्रेडिट आहे आणि त्यांनी फार मोठी का कारवाई केली आहे असं काही समजायचं कारण
नक्कीच. सुषमाताई, कुठेतरी सत्ताधारी पक्षातल्याच नेत्यांकडनं आणि काही मंत्र्यांकडनं असे सुद्धा आरोप होते की प्रशांत कोरटकर याला पोलिसांचाच अभय आहे, मात्र याकडे तुम्ही आता कसं बघता अटकेनंतर?
नाही. मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाहीये, कारण पोलीस फक्त अंमलबजावणी करत असतात. मुळात पोलिसांना ऑर्डर देणारी जी फायनल अथॉरिटी आहे ती गृह खात्याची आहे. त्यामुळे ही जबाबदारी गृह खात्याची आहे. कर्मचाऱ्यांचे बळी घेऊ नये दरवेळेला, दरवेळेला कर्मचाऱ्यांवर बिल पडलं जाऊ नये.
हं. सुषमाताईंशी आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.